SANGLI महापालिका क्षेत्र परिसरातून चोरलेल्या चार लाख ऐंशी हजाराच्या नऊ दुचाकी सराईत चोरट्यांकडून SANGLI शहर पोलिसांनी हस्तगत केल्या. रणजित श्रीरंग लोखंडे वयवर्ष पंचवीस, राहणार मंगसुळी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, सध्या राहणार गोमटेश कॉम्प्युटर नजीक बुधगाव, तालुका मिरज असं चोरट्याचं नाव आहे. यापूर्वी चो दुचाकी चोरीचे संशयितावर तब्बल एकतीस गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मागील काही महिन्यांपासून शहरातून दुचाकी चोरीच्या प्रमाणात वाढ झाली होती. त्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी शहरात चोरट्यांच्या अटकेसाठी स्वतंत्र पथक तैनात केलं होतं. पथकातील पोलीस कर्मचारी संतोष गळवे यांनी संशयित हा SANGLI कोल्हापूर रस्त्यावरील आकाशवाणीच्या मागील बाजूस बुधवार दिनांक अठ्ठावीस रोजी चोरीची दुचाकी विक्री करण्यासाठी घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार गुन्हे प्रकटीकरण शाखेने परिसरात सापळा लावला. त्यावेळी तेथे एक युवक दुचाकीवर थांबल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. दुचाकीला नंबर प्लेट नसल्याने तसेच संशयिताच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. संशयिताकडे दुचाकीच्या कागदपत्रांबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र पोलीस चौकशीत संशयित रणजित लोखंडे याने सदरची दुचाकी SANGLI बसस्थानक परिसरातील एका मोबाईलच्या दुकानासमोरून चोरल्याची कबुली दिली. पोलीस उपनिरीक्षक महे महादेव पवार रिपीट पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार यांनी पंचनामा करून सदरची दुचाकी जप्त केली. संशयित रणजित लोखंडे याला न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायमूर्तींनी त्याची पोलीस कोठडीत रवानगी केली. त्यावेळी रणजित याने शहरातील अजून आठ दुचाकी चोरल्याची कबुली दिली. स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि मिरज पोलीस ठाण्यात संशयितावर दुचाकी चोरीचे गुन्हे असून यापूर्वी पोलिसांनी त्याच्याकडून एकतीस गुन्हे उघडकीस आणले आहेत.
आज या ठिकाणी SANGLI शहर पोलीस स्टेशनच्या डिटेक्शन ब्रँचनं खूप चांगली कारवाई पार पाडलेली आहे. एकूण नऊ मोटरसायकल या ठिकाणी चोरीच्या मोटरसायकल आहेत, आपण त्या हस्तगत केलेल्या आहेत आणि आरोपीला पण आपण ताब्यात घेतलेला आहे. यामध्ये SANGLI शहर पोलीस स्टेशन, मिरज आणि महात्मा गांधी या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला ते गुन्हे दाखल असून त्या मोटरसायकल आपण जप्त केलेल्या आहेत. आपण त्या मूळ मालकांची ओळख त्या ठिकाणी पटवून पुढील कायदेशीर कारवाई करू आणि तो जप्त केलेला मुद्देमालही आपण मूळ मालकाला परत करणार आहोत. या ठिकाणी मी SANGLI शहर उपविभागाचे S D P O Shri Annasaheb Jadhav, SANGLI शहर पोलीस स्टेशनचे श्री संजय मोरे आणि त्यांच्या सर्व टीमचं अभिनंदन करतो. ही अतिशय चांगली कामगिरी आहे आणि आपल्या माध्यमातूनही मी सर्वसामान्यांना, सांगलीकरांना आव्हान करतो की आपण आपल्या मोटरसायकलची मालमत्तेचं स्वतःही रक्षण करणं ही जबाबदारी आहे. त्या ठिकाणी आपण मोटरसायकल अनोळखी ठिकाणी लावणे, चावीसह सोडणे, बऱ्याच वेळेला त्या मोटरसायकलच्या चाव्या या जुन्या झाल्या कारणाने त्याला दुसऱ्याही चाव्या बसतात, तर त्या ठिकाणी लॉकही बदलणं आवश्यक आहे. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी मोटरसायकलला जे व्हीलमध्ये आहे रिंगला पण एक डबल लॉक लावणं गरजेचं आहे, जेणेकरून सहजासहजी आपल्या मोटरसायकल या चोरीला जाणार नाहीत. आम्ही या ठिकाणी प्रयत्नशील आहोत. जेवढ्या आपल्या जिल्ह्यातूनही मोटरसायकल गेलेल्या आहेत लवकरात लवकर त्यांचाही शोध घेऊ आणि त्या हस्तगत करू. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.